मातीचा गंध आपल्याला शेतीकडं, आपल्या जन्मभूमीकडं खेचून आणतो. जेव्हा मी माझ्या जन्मभूमीत येतो तेव्हा माझे पाय आपोआपच शेतीकडे वळतात, अशी भावना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली. महाबळेश्वर तालुक्यातील दरे इथं मुख्यमंत्री शिंदे यात्रेनिमित्त आल्यानंतर ते आज काही वेळ आपल्या शेतात रमले. शेतात औषधी हळद, स्ट्रॉबेरी, आंबे, काजू, चिकू, बटाटा, सफरचंद, अव्हॅकॅडो, अगरवूड अशी विविध प्रकारची फळझाडं आणि पाली भाजीपाला यांची लागवड करण्यात आली आहे. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की शेतीत रमताना एक वेगळा आनंद मिळतो. थोड्या वेळासाठी का होईना पण अन्य सर्व बाबी बाजूला राहतात. गाव, शेती, गावाकडची माणसं यांचे प्रत्येकाच्या आयुष्यात एक वेगळं महत्त्व असतं. माणूस गावापासून कितीही दूर गेला, कितीही मोठा झाला तरी प्रत्येकाला आपल्या मातीबद्दल, आपल्या गावाबद्दल, गावाकडील लोकांबद्दल प्रेम असते. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांनी आर्थिक उत्पन्न वाढवणाऱ्या पिकांचं उत्पादन शेतकऱ्यांनी घ्यावं तसं सांगून सातारा जिल्ह्यात बांबू लागवड मोहीम मिशन मोडवर राबवण्यात येत असून जवळपास दहा हजार हेक्टर बांबू लागवडीचे प्रशासनानं उद्दिष्ट ठेवले आहे. बांबूला मोठी मागणी आहे. बांबूबरोबरच रेशीम, सुपारी लागवड अशा उत्पादनांचे क्लस्टर शेतकऱ्यांनी एकत्र येऊन करावे, यातून शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कांदाटी खोऱ्यातील नागरिकांचे स्थलांतर रोखण्यासाठी इथं रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात येत आहेत. हे खोरे निसर्गसंपन्न आहे. या खोऱ्यात वासोटा किल्ला, उत्तरेश्वर मंदिर यासारखी विविध पर्यटन स्थळं आहेत. या पर्यटन स्थळांच्या विकासासाठी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी आराखडा तयार केला आहे. त्यानुसार पर्यटनाला चालना देण्यासाठी काम करण्यात येणार आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं. दरे तालुका महाबळेश्वर या ठिकाणी ते माध्यम प्रतिनिधींशी बोलत होते.